नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विक्की भालेराव. आज आषाढी एकादशी असल्यामुळं आपल्या सारख्या म्हणा माझ्यासारख्या जे छोटे छोटे व्यापारी लोक जे आहेत तर त्यांना पंढरपूरची वारी म्हणा किंवा विठुरायाचे दर्शन करणं थोडंसं शक्य होत नाही. मनात असलं तर होतं म्हणा, पण काम असल्यामुळं थोडीशी धावपळ होती म्हणा, बाकीचे एक दोन कामं थोडेसे पेंटिंग राहतात. त्याच्यामुळं मी माझं त्यांना सगळं काही मानतो. ते आमचे असे सगळे सर्वात श्रेष्ठ आमचे साईबाबा. मी कुठलंही काम त्यांच्या आशीर्वादानेच माझं चालू करतो. त्याच्यामुळं मी आलो आज आपण आपल्या छत्रपती संभाजीनगरमधल्या साई टेकडी या परिसरामध्ये मी आलो साईबाबाचे दर्शन घ्यायला. तर इथं आल्यानंतर मनाला थोडंसं बरं वाटलं, एकदम शांत वातावरण, थोडीशी लहान मुलांची चौवाट आहे मस्त. आज आषाढी एकादशी असल्यामुळं सगळे लोक फॅमिलीसोबत दर्शनासाठी आलेले आहेत. परत इथं आल्यावर मनाला थोडी शांती भेटली आणि उत्साह असा होतो की आपण बाबाचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो. त्याच्यामुळे बाबाचे दर्शन झाल्यानंतर जे आपल्याला अशी एक नवीन भावना माणसाची जागृत होती की बाबा चला असं काहीतरी चांगलंच होईल. त्याच्यामुळे त्या हिशोबानुसार मी आलो. आणि विशेष म्हणजे मी पहिल्यापासून मी साईबाबांना हे करतो, कारण बाबाशिवाय माझं कुठलंच काम पूर्ण होत नाही. मला काही करायचं जर कधी असलं तर त्यांचा आशीर्वाद घेतल्याशिवाय मी नक्कीच त्यांचा आशीर्वाद घेऊन मी पुढचे कामं करतो. त्याच्यामुळं मी आता हॉटेल बंद करणार आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यामुळं मी ऑलरेडी सध्याला खूप परेशान आहे आणि थोडंसं चिंतित पण आहे. त्याच्यामुळं मी आता आज इथं आलो दर्शनासाठी मन मोकळं करायला. तर आता इथून दर्शन घेऊ आपण. चला. बाबांना एकच सांगणं आहे की जितक्या लवकर होईल थोडंसं मला अडचणीमधून बाहेर काढा, मला आणखी थोडीशी चला नमस्कार मित्रांनो, मी आलो होतो साई टेकडीला दर्शनासाठी. तर आता इथले आमचे दर्शन झालेलेच आहे, तो पण व्हिडिओ मी सोबतच अपलोड करतो. तर इथं आल्यानंतर आता माझ्यासोबत आशिष आहे. आज आम्ही सकाळून साबुदाणा खिचडी चालवली, एक वाजता शॉप पेंट बंद केली. त्याच्यानंतर मग परत आता चार वाजता आम्ही दुकान चालू करणार आहोत. दुकान चालू केल्यावर संध्याकाळी आपण पुलाव विकणार आहोत, कारण संध्याकाळी कॉलेजच्या मुलांना थोडीशी भूक लागते आणि पन्नास साठ टक्के मुलांना उपवास पण नव्हता आज, कारण ग्रामीण भागातले पोरं आहेत, काही व्यवस्था नसते खाण्यापिण्याची, त्याच्यामुळे पोरांनी उपवास पकडले नाही जास्त तो. त्याच्यामुळं आता आपण परत जाणार आहोत. आता दर्शन झालेत आपले, आता आपण आलो साई टेकडीला. त्याच्यामुळं आता इथले दर्शन झाल्यानंतर आपण डायरेक्ट आता हॉटेलवरती जाणार आहे, कारण आता इथून गेल्यावर आम्हाला भरपूर कामं आहेत. पुलावची कटिंग करायची आहे, आता संध्याकाळी परत पुलाव चालवायचा आहे आपल्याला. म्हटलं तर आज राजेश नाही आहे, विशेष म्हणजे राजेशचे मामांची थोडीशी तब्येत खराब झालेली आहे, त्याच्यामुळं राजेश आज कामाला नाही आला. आशिष आलेला आहे, आशिषवरती खूप प्रेशर आहे, कारण सगळी कटिंग वगैरे त्यालाच करून द्यायची आहे मला. त्याच्यामुळं मला असं वाटतं की लवकरात लवकर आम्ही इथून निघावं आणि बाकीचे कामं आपले करावं, कारण बाबाचा आशीर्वाद घेतला तोच खूप झाला आमच्यासाठी. आणि तुमच्या सगळ्यांचं प्रेम तर आहेच माझ्यावरती म्हणा, किंवा आपल्या मित्रांना सपोर्ट तर करतात तुम्ही, त्याच्यामुळं शक्यतो जितकं होईल तितकं आणखी मला प्रेम देत राहा. माझ्याकडनं काही चुकत असेल किंवा माझे व्हिडिओ बरोबर येत नसतील, आपली ब्लॉगिंग भरपूर मला माहिती आहे भरपूर चुका होत आहेत, पण मित्रांनो थोडंसं नवीन नवीन घ्या, थोडंसं समजून घ्या. कारण मी आजपर्यंत कधी कुठला फोटो एडिट केला नाही, म्हटलं तुम्ही माझी प्रोफाईल चेक करा, मी कधी कुठला व्हिडिओ एडिट केला नाही, काहीच नाही काहीच नाही, कारण त्यात मला या गोष्टी जास्त नॉलेज नव्हतं. पण आता एक झाला असं थोडंसं इंटरेस्ट झाला या गोष्टीमध्ये, आणि आता मला असं वाटतं की याच फील्डमध्ये माझं भविष्य आहे, त्याच्यामुळं मी थोडंसं इकडे जास्त फोकस करतोय. त्याच्यामुळं मला थोडंसं समजून घ्या आणि काही चुका होत असतील तर मला कमेंट करून सांगा, आणि की माझे व्हिडिओ इतके मनावर नका घेत जाऊ. चला.